नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 22 आणि 23 नोव्हेंबर 2024 या दोन दिवशीचे current affairs अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी 2024चे विजेतेपद कोणी जिंकले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत. तर बघा, महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी 2024 राजगीर, बिहार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. कालावधी होता 11 ते 20 नोव्हेंबर 2024. आवृत्ती आहे आठवी. तर यामध्ये भारताच्या महिला हॉकी संघाने महिला आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी 2024मध्ये चीनचा 1-0 असा पराभव करून आपले विजेतेपद राखलेले आहे. म्हणजे 2023मध्येही भारत विजयी ठरलेला होता, तर 2024मध्ये तो सलग दुसऱ्यांदा विजयी ठरलेला आहे. तर विजेता आहे भारत आणि उपविजेता आहे चीन. यामध्ये दीपिका सेहरावतने सर्वाधिक 11 गोल केलेले आहेत. दीपिका सेहरावत या स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू ठरलेली आहे. भारताने आशियाई चॅम्पियन्स ट्रॉफी सलग दुसऱ्यांदा आणि एकूण तिसऱ्यांदा जिंकलेली आहे. म्हणजे 2023-24 अशी सलग दोन वेळा जिंकलेली आहे आणि एकूण तीन वेळा जिंकलेली आहे. म्हणजे 2016मध्ये ही ट्रॉफी जिंकलेली होती. नेक्स्ट आहे, भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची 55वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गोवा. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची 55वी आवृत्ती 20 ते 28 नोव्हेंबर 2024 या दरम्यान होणार आहे. गोव्यामध्ये ह्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महोत्सवात 81 देशातील 180 आंतरराष्ट्रीय चित्रपट दाखवले जाणार आहेत. यावर्षी फोकस कंट्री म्हणून ऑस्ट्रेलियाची निवड करण्यात आली आहे. आशुतोष गोवारीकर यांची आंतरराष्ट्रीय ज्युरीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर शेखर कपूर यांची इफ्फीच्या 55व्या आणि 56व्या आवृत्तीसाठी महोत्सव संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची 55वी आवृत्ती गोवा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे 104वे पूर्ण सदस्य कोण बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आर्मेनिया. तर नोव्हेंबर 2024मध्ये आर्मेनिया हा आंतरराष्ट्रीय सौरयुतीचा 104वा पूर्ण सदस्य देश बनलेला आहे. कितवा आहे? तर 104वा. आर्मेनियाचे राजदूत वाहगन अफयान यांनी भारतीय सौर आघाडीच्या मान्यतेचे पत्र परराष्ट्र व्यवहार मंत्रालयातील संयुक्त सचिव अभिषेक सिंग यांना सुपूर्द केले. तर 104वा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा पूर्ण सदस्य देश आहे आर्मेनिया. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यातील करीमगंज जिल्ह्याचे नाव बदलून श्रीभूमी असे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आसाम. आसाम सरकारने करीमगंज जिल्ह्याचे नाव श्रीभूमी आणि करीमगंज शहराचे नाव श्रीभूमी शहर अशी अधिसूचना जारी केलेली आहे. तर बघा, जिल्ह्याचे नाव श्रीभूमी आणि करीमगंज शहर या दोन्हीचे नाव श्रीभूमी असे करण्यात आलेले आहे. आसाम राज्यातील हा जिल्हा बांगलादेशच्या सीमेला लागून आहे.
नेक्स्ट आहे, भारतातील पहिले नाईट सफारी पार्क कोणत्या शहरात विकसित केले जात आहे? तर लखनौ या शहरामध्ये विकसित करण्यात येत आहे. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ येथे भारतातील पहिले नाईट सफारी पार्क विकसित केले जात आहे. जगातील अशा प्रकारची ही पाचवी सफारी ठरणार आहे. म्हणजे भारतातील ही पहिले नाईट सफारी आहे आणि जगातील ही पाचवी नाईट सफारी आहे. कुकरेल नाईट सफारी पार्क आणि वन्यजीव केंद्र 900 एकरमध्ये तयार करण्यात येत आहे. नाव काय आहे? तर कुकरेल नाईट सफारी पार्क आणि वन्यजीव केंद्र. हा प्रकल्प जून 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे लक्ष आहे. तर भारतातील पहिले नाईट सफारी पार्क उत्तर प्रदेशातील लखनौ या ठिकाणी विकसित करण्यात येत आहे आणि याचे नाव आहे कुकरेल नाईट सफारी पार्क. नेक्स्ट आहे, 2025च्या खेलो इंडिया युथ गेम्स आणि पॅरा गेम्सचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बिहार. बिहार राज्य 2025मध्ये प्रतिष्ठित खेलो इंडिया युथ गेम्स आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स आयोजित करणार आहे. या उपक्रमामुळे बिहारमधील खेळांना प्रोत्साहन मिळेल. तर पहिल्यांदाच बिहारमध्ये या स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत. नेक्स्ट आहे, जंगलातील आग आणि पाण्याच्या कमतरतेमुळे कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इक्वेडोर. नोव्हेंबर 2024मध्ये दक्षिण अमेरिकन देश इक्वेडोरने जंगलातील आग आणि पाण्याच्या कमतरतेमुळे देशात आणीबाणीची स्थिती जाहीर केली आहे. पर्यावरण मंत्रालयाने मंजूर केलेली आणीबाणीची ही स्थिती 60 दिवसांची असणार आहे. इक्वेडोरला 6 दशकातील सर्वात भीषण दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. तर जंगलातील आग आणि पाण्याच्या कमतरतेमुळे नोव्हेंबर 2024मध्ये इक्वेडर या देशाने आणीबाणी जाहीर केलेली आहे. नेक्स्ट आहे, भारतीय लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांना कोणत्या देशाने मानद जनरल पद बहाल केले? तर याचे योग्य उत्तर आहे नेपाळ. नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी हे काठमांडूच्या 5 दिवसांच्या अधिकृत दौऱ्यावर आहेत. नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी जनरल द्विवेदी यांना नेपाळी लष्कराचे मानद जनरल पद प्रदान केलेले आहे. नेपाळ लष्कराचे प्रमुख जनरल अशोक राज सिदगेल आहेत. भारत आणि नेपाळच्या लष्कर प्रमुखांना एकमेकांच्या देशांच्या भेटीमध्ये मानद जनरल ही पदवी दिली जाते. म्हणजे नेपाळचे लष्कर प्रमुख भारतात आले तर भारताकडून ही पदवी दिली जाते आणि भारताचे लष्कर प्रमुख नेपाळमध्ये गेले तर नेपाळकडून ही पदवी बहाल केली जाते. तर ही परंपरा 1950 मध्ये सुरू झालेली आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक दूरदर्शन दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 21 नोव्हेंबर. दरवर्षी 21 नोव्हेंबर रोजी जागतिक दूरदर्शन दिन साजरा केला जातो. 2024ची थीम आहे प्रवेश योग्यता. संयुक्त राष्ट्र महासभेने 1996 मध्ये 21 नोव्हेंबर हा जागतिक दूरचित्रवाणी दिवस म्हणून घोषित केलेला होता. कोणी केलेला आहे? तर संयुक्त राष्ट्र महासभेने 1996 मध्ये. नेक्स्ट आहे, इंटरनॅशनल माइंड स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे नंदन कुमार झा.
नोव्हेंबर 2024मध्ये नंदन कुमार झा यांची इंटरनॅशनल माइंड स्पोर्ट्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. इंटरनॅशनल माइंड स्पोर्ट्स असोसिएशन हे 200हून अधिक सदस्य देशांसह बुद्धिबळ, ड्राफ्ट्स, ई स्पोर्ट्स, पोकर आणि ब्रिज यासह 9 खेळांचे नियमन करते. IMSAची स्थापना 19 एप्रिल 2005 रोजी झालेली आहे. हे स्वित्झर्लंडमधील लॉसने येथे आहे. नेक्स्ट आहे, आशियाई विकास बँकेने अलीकडेच वित्तीय क्षेत्रातील सुधारणांसाठी कोणत्या देशाला 200 दशलक्ष डॉलर्सचे कर्ज मंजूर केले? तर याचे योग्य उत्तर आहे श्रीलंका. नोव्हेंबर 2024मध्ये आशियाई विकास बँकेने वित्तीय क्षेत्रातील सुधारणांना पाठिंबा देण्यासाठी श्रीलंकेला 200 दशलक्ष डॉलर धोरण आधारित कर्ज मंजूर केलेले आहे. किती केलेले आहे? तर 200 दशलक्ष डॉलर. कोणी केलेले आहे? आशियाई विकास बँकेने श्रीलंकेला हे मंजूर केलेले आहे. हे कर्ज ADBच्या वित्तीय क्षेत्र स्थिरता आणि सुधारणा कार्यक्रमांतर्गत देण्यात आले आहे. ADBची स्थापना 1966 मध्ये झाली आणि त्याचे मुख्यालय मनिला, फिलिपाईन्स या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, Tata Steel Chess India Blitz स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मॅग्नस कार्लसन. मॅग्नस कार्लसनने कोलकाता येथे टाटा स्टील चेस इंडिया स्पर्धा जिंकली आहे. कार्लसनने अंतिम फेरीत विदित गुजरातीचा पराभव करून ही स्पर्धा जिंकली. कार्लसनने यापूर्वी 2019 मध्ये ही स्पर्धा जिंकली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच वेव्ज नावाचे OTT platform कोणी सुरू केले आहे? तर प्रसार भारतीने सुरू केलेले आहे. भारताच्या 55व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात प्रसार भारतीचे OTT platform waves launch करण्यात आलेले आहे. हे प्लॅटफॉर्म विविध भाषांमध्ये बातम्या, मनोरंजन, चित्रपट, TV show आणि गेमसह विविध चॅनल ऑफर करणार आहे. यामध्ये पौराणिक कथा, रामायण, महाभारत, शक्तिमान यासारख्या सिरियल्स दाखवण्यात येणार आहेत. नेक्स्ट आहे, चौथी राष्ट्रीय फिन स्विमिंग चॅम्पियनशिप 2024 कोणी जिंकली? तर याचे योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. चौथी राष्ट्रीय फिन स्विमिंग चॅम्पियनशिप 2024 नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. या चॅम्पियनशिपमध्ये 26 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनी भाग घेतला. या स्पर्धेत पश्चिम बंगाल संघ चॅम्पियन ठरलेला आहे. ही स्पर्धा under water sports federation of इंडियाने आयोजित केली होती. पहिले तीन संघ आहेत बघा. पहिला आहे पश्चिम बंगाल, यांनी 151 पदके जिंकलेले आहेत. यामध्ये 67 सुवर्ण, 43 रौप्य आणि 41 कांस्य पदकांचा समावेश आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे कर्नाटक आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे उत्तराखंड. नेक्स्ट आहे, अब्दुल रहमान मोहम्मद अब्दुल्लाही कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे सोमालीलँड. वदानी पक्षाचे नेते अब्दुल रहमान मोहम्मद अब्दुल्लाही यांनी सोमालीलँडच्या 2024च्या अध्यक्ष निवडणुकीत विजय मिळवला आहे. सोमालीलँडने 1991मध्ये सोमालियापासून स्वतंत्र घोषित केले आणि आंतरराष्ट्रीय मान्यता नसतानाही ते स्वतःचे सरकार, चलन आणि सुरक्षिततेसह कार्य करत आहे.
नेक्स्ट आहे, ग्रीन हायड्रोजन उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी सोलर एनर्जी कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे H2 global स्टिपनू. नोव्हेंबर 2024मध्ये हा सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. तर याचे संचालक संजय शर्मा आणि H2 global कार्यकारी संचालक डॉक्टर सुसोना मोरेरा यांनी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. नेक्स्ट आहे, कोणते राज्य जागतिक क्षमता केंद्रांना समर्थन देण्यासाठी 3 ग्लोबल इनोव्हेशन जिल्ह्यांची स्थापना करत आहे? तर कर्नाटक. 27व्या बेंगळुरू टेक समिटमध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बेंगळुरू, म्हैसूर आणि बेलगावी हे 3 ग्लोबल इनोव्हेशन जिल्हे स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. बघा, 3 जिल्हे कोणते असणार आहेत? बेंगळुरू, म्हैसूर आणि बेलगावी. ग्लोबल इनोव्हेशन जिल्हे असणार आहेत जे कर्नाटक राज्य स्थापन करणार आहे. हे जिल्हे भारताच्या पहिल्या जागतिक क्षमता केंद्र धोरणाला चालना देतील, वाढ आणि सहकार्याला चालना देतील. नेक्स्ट आहे, दक्षिण आशियातील सर्वात मोठा सागरी मंच सागर मंथन कोणत्या शहरात आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. नोव्हेंबर 2024मध्ये सागर मंथन मंच दक्षिण आशियातील सर्वात मोठा सागरी कार्यक्रम नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशनच्या सहकार्याने बंदरे, जहाज आणि जलमार्ग मंत्रालयाद्वारे हा आयोजित करण्यात आला. सर्वसमावेशक वाढ आणि शाश्वत पद्धतींवर भर देताना निळ्या अर्थव्यवस्थेत परिवर्तन घडवून आणण्यासाठी ज्ञानाच्या देवाणघेवाणीला प्रोत्साहन देणे ही या मंचाचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, भूतानमध्ये 5000 मेगावॅटचा हरित ऊर्जा प्रकल्प विकसित करण्यासाठी ड्रुक ग्रीन पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडसोबत कोणत्या भारतीय कंपनीने सहकार्य केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे टाटा पॉवर. नोव्हेंबर 2024मध्ये टाटा पॉवरने भूतानमध्ये किमान 5000 मेगावॅट स्वच्छ ऊर्जा निर्मिती क्षमता विकसित करण्यासाठी ड्रुक ग्रीन पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडसोबत भागीदारी केली आहे. या प्रकल्पामध्ये 4500 मेगावॅट जलविद्युत आणि 500 मेगावॅट सौर ऊर्जा क्षमतेचा समावेश असणार आहे. ही भागीदारी भारत भूतान ऊर्जा सहकार्य मजबूत करते आणि पर्यावरणास अनुकूल विकासाला चालना देते. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक मत्स्य व्यवसाय दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे 21 नोव्हेंबर. दरवर्षी 21 नोव्हेंबर हा जागतिक मत्स्य व्यवसाय दिन जगभरात साजरा केला जातो. हे निरोगी सागरी परिसंस्थेचे महत्त्व वाढवण्यासाठी आणि जगभरात शाश्वत मत्स्यपालन सुनिश्चित करण्यासाठी समर्पित आहे. 2024ची थीम आहे भारताचे निळे परिवर्तन, लघु प्रमाण आणि शाश्वत मत्स्य व्यवसाय मजबूत करणे. जागतिक मत्स्य व्यवसाय दिन 21 नोव्हेंबर 2015 रोजी पहिल्यांदा साजरा करण्यात आला. नेक्स्ट आहे, नुकतेच श्रीलंकेचे पंतप्रधान कोण झाले? तर याचे योग्य उत्तर आहे हरिणी अमरसूर्या. नोव्हेंबर 2024मध्ये हरिणी अमरसूर्या श्रीलंकेच्या नवीन पंतप्रधान बनल्या. त्यांनी 16व्या पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. तर अमरसूर्या श्रीलंकेत पंतप्रधान पद भूषवणाऱ्या तिसऱ्या महिला ठरलेल्या आहेत.
नेक्स्ट आहे, जागतिक मृदा परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. जागतिक मृदा परिषद 2024 ही 19 ते 22 नोव्हेंबर 2024 या कालावधीत झाली. ही परिषद शास्त्रज्ञ आणि भागधारकांसाठी सर्वोच्च जागतिक व्यासपीठ आहे. याचा विषय होता अन्न सुरक्षिततेच्या पलीकडे मातीची काळजी, हवामान बदल कमी करणे आणि पारिस्थितिक प्रणाली सेवा. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी 56 वर्षात कोणत्या दक्षिण अमेरिकन देशाला भेट देणारे पहिले पंतप्रधान बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे गयाना. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 56 वर्षात गयानाला भेट देणारे पहिले पंतप्रधान ठरले आहेत. गयानाला 26 मे 1966 रोजी युकेपासून स्वातंत्र्य मिळाले होते. नेक्स्ट आहे, कोणत्या उद्योगाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने विजन नेक्स्ट कार्यक्रम सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कापड निर्मिती उद्योग. नोव्हेंबर 2024 मध्ये कापड निर्मिती उद्योगाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने विजन नेक्स्ट कार्यक्रम सुरू केला आहे. भारतातील टेक्स्टाईल डिझायनिंग उद्योगाचे मूल्य 176 अब्ज डॉलरपर्यंत वाढलेले आहे. तर तसेच भारताचे 2023 2030मध्ये उद्योग 350 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल. कोणता उद्योग? तर कापड निर्मिती उद्योग हा 350 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचेल. कधीपर्यंत? तर 2030पर्यंत. तर बघा, नोव्हेंबर 2024मध्ये कापड निर्मिती उद्योगाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने विजन नेक्स्ट कार्यक्रम सुरू केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 11वी आशियान संरक्षण मंत्री प्लस फोरमची बैठक कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे व्हिएंटिन. 11वी आशियान संरक्षण मंत्री प्लस फोरमची बैठक 21 नोव्हेंबर 2024 रोजी लाओसची राजधानी व्हिएंटिन येथे झाली. भारताचे प्रतिनिधित्व संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलेले आहे. या बैठकीला 10 आशियान देशांचे प्रतिनिधी आणि भारत, जपान, दक्षिण कोरिया, चीन, Russia, Australia, New Zealand, United States of America हे 8 संवाद भागीदार उपस्थित होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.